महाराष्ट्र शासनाच्या सर्वांसाठी घरे या धोरणानुसार घरकुलसाठी मोफत रेती देण्याच्या धोरणास मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली आहे. त्यानुसार घरकुलधारकास मोफत रेती वाटप सुरू झालेले आहे. ही मोफत रेती वाटपाची प्रक्रिया किंवा धोरण नेमकी काय आहे, प्रक्रिया किती रेती मिळणार, अर्ज कुठे करायचा याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या सर्वांसाठी घरे या धोरणानुसार घरकुल बांधणाऱ्या नागरिकांसाठी सरकारने मोफत वाळू योजनेची घोषणा केली आहे. आता या धोरणानुसार घरकुलांना 5 ब्रास रेती मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या योजनेमुळे गोरगरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण या योजनेमुळे बांधकामाचा खर्च कमी होणार आहे. सरकारने 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे, पण नेमका याचा फायदा कोणाला होणार आहे किंवा त्यासाठी पात्रता काय असेल? जर कोणत्याही एका घरकुल आवास योजनेअंतर्गत लाभार्थी असलेले नागरिक, ज्या नागरिकांना घर बांधण्यासाठी सरकारी मान्यता घेतली आहे अशा नागरिकांना व संबंधित जिल्ह्याच्या महसूल विभागात नोंदणी असलेल्या लाभार्थ्यांना ही सुविधा दिली जाईल. घरकुलसाठी मोफत रेती मिळवण्याच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन प्रकारे अर्ज करता येईल. एक म्हणजे ऑफलाईनही अर्ज करता येईल आणि दुसरा ऑनलाईनसुद्धा अर्ज करता येईल. ऑफलाईनमध्ये सदर नागरिकांनी महसूल विभागाच्या अधिकृत कार्यालयात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज करावा. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज केल्यानंतर पात्र नागरिकांना 5 ब्रास वाळूची परवानगी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कळवली जाईल. त्यानंतर वाळू संबंधित अधिकृत घाटावरून सरकारी नियमानुसार वाळू वाहतूक करून नेता येईल. याशिवाय ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आपल्याला अर्ज करता येईल. त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महाखनिज ॲपवर नोंदणी करावी लागेल. महाखनिज ॲप हे महाराष्ट्र शासनाद्वारे विकसित केलेले हे अधिकृत ॲप आहे. या ॲपवर महाराष्ट्रातील खनिजांचे नियंत्रण व लिलाव इत्यादी खनिज संबंधी काम पाहिले जाते. या ॲपवर जाऊन संबंधित अर्जदारांनी आपला मोफत वाळूसाठी अर्ज करावा. मोफत वाळू देण्याच्या योजनेमुळे अनेक प्रकारचे फायदे होणार आहेत, जसे की शासकीय प्रकल्प जलद पूर्ण होतील. मोफत वाळूमुळे घरकुल आणि इतर पायाभूत सुविधा जलद गतीने उभारता येतील.
घरकुल बांधणाऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे, कारण वाळू मोफत मिळत असल्यामुळे बांधकामाचा खर्च कमी होणार आहे. त्याबरोबरच नदीतील वाळू उपशावर नियंत्रण होऊन पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर एम सँडला चालना मिळणार आहे, कारण कृत्रिम वाळूचा अधिक वापर वाढेल, परिणामी नैसर्गिक स्रोताचे संरक्षण होईल. घरकुलसाठी मोफत वाळू मिळणार असली तरी इतरांना मात्र ती विकत घ्यावी लागेल. त्यासाठी काही ठराविक दर शासनाने ठरवला आहे. जर आपण वाळू हवी असल्यास अर्ज केल्यास आपल्याला वाळू ही 1350 रुपये ब्रास मिळणार आहे. यामध्ये प्रति ब्रास 137 रुपये शासकीय दर असेल, त्याच्यावर 600 रुपये रॉयल्टी असेल, 10% DM असेल म्हणजे जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी असेल, त्याबरोबर सॉफ्टवेअर कंपनीचे काही शुल्क असेल, असे मिळून एकूण 1250 ते 1350 रुपये प्रति ब्रास दर असेल. मोफत वाळू वाटप धोरणानुसार हातपाटी व डुबी या पारंपरिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या वाळू उत्खननासाठी वाळू गट राखीव ठेवण्यात येणार आहेत. विना निविदा परवाना पद्धतीनुसार या वाळू गटांचे वाटप केले जाईल, असे या धोरणात नमूद केले आहे. ट्रॅक्टरद्वारे अवैध गौण खनिज वाहतूक केल्यास 1 लाख रुपयाची रक्कम या नव्या धोरणानुसार दंड म्हणून कायम ठेवण्यात आलेली आहे.